आई माऊलीचा उदो उदो. खरं तर एक पूजा सावले नामक व्यक्तीने आपले आई माऊलीच्या वर चुकीच्या भाषेचा वापर केला, त्याबद्दल आपण सायबर क्राईम ब्रँचला म्हणजे इकडची ठाणे ग्रामीणची आपण तक्रार दाखल केली. त्याच्यानंतर आपले पंचमहाभूत गणेश दादा यांनी वसईची तक्रार केली. आपले मित्र सूरज म्हात्रे यांनी नवी मुंबईची तक्रार केली आणि आपले नवी मुंबईच्या मानाचे पालखीचे शैलेश दादा, जे शैलेश भोईर दादा यांनी थेट लोणावळा पोलीस स्टेशन, लोणावळा ग्रामीण पोलीस स्टेशनला कारवाई केली. तर माझं सग
लागू आगरी कोल्यांचे वाघाची जात नाही डरणार, ही वाघाची जात नाही डरणार.
जर आगरी खवलला,
आगरी कोली खवलला तुम्हा पलाला जागा नाही उरणार.
आगरी कोली खवल.
नादी नका लागू आगरी कोल्यांचे वाघाची जात नाही डरणार. हे नादी नका लागू आगरी कोल्यांचे वाघाची जात नाही डरणार, ही वाघाची जात नाही डरणार.
जर आगरी खवलला.
आगरी.